नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मिठाई बनवत आहोत आणि ती मिठाई फक्त दोन वाटी मैद्यापासून आपण बनवत आहोत. अगदी टेस्टी, चविष्ट, खमंग, खुसखुशीत आणि अगदी चविष्ट आणि एकदम सुंदर दिसायला सुद्धा अशी ही मिठाई होणार आहे. पाहू शकता तुम्ही, डेकोरेशनसाठी मी थोडंसं कलरफुल अशा गोळ्या सुद्धा वापरल्या आहेत आणि याच पद्धतीने आपण ही मिठाई बनवणार आहोत. पाहू शकता, एकदम खुसखुशीत अशी ही आपली मिठाई तयार झालेली आहे. अगदी तुम्ही बाजारात गेला तर ही मिठाई महागड्या असे एक म्हणजे असते. तर जर आपण हीच मिठाई घरच्या घरी बनवली तर खरंच सर्वांना खूप खूप आवडेल. आता पाहू शकता, एक बाउल घेतलेला आहे आपण आणि या बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन वाटी मैदा. आता पाहू शकता, मेजरमेंटला एक आपण वाटी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने आपण जे वनस्पती घी आहे तर वनस्पती घी सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. दोन वाटी मैद्यासाठी आपण अर्धी वाटी वनस्पती घी घ्यायचं आहे आणि मग हे जे घी आहे ते छान असं चोळून घ्यायचं आहे सर्व मैद्याला. म्हणजे चोळून म्हणजे छान मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. दोन वाटीसाठी अर्धी वाटी घी, दोन वाटी मैद्यासाठी. तर आता पाहू शकता, तर व्यवस्थित असं हे जे घी आहे तर ते चोळून घ्यायचं आणि मग आपण थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे आणि मग पाण्याने छान असा हा दाटसर असा गोळा मळून तयार करायचा आहे. जास्तही पातळ असा गोळा करायचा नाही, घट्ट जेवढं कमीत कमी पाणी घालता येईल तेवढं कमीत कमी पाणी घालायचं आणि मग असा हा मऊसूत असा होतो थोड्या वेळाने आणि हा झाकून ठेवायचा आहे आपल्याला जवळजवळ एक पंधरा मिनिटं तरी. आता पाहू शकता, पंधरा मिनिटानंतर आपला हा गोळा मस्त असा तयार आहे. अगदी सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे, म्हणजे अगदीच सॉफ्ट असा गोळा करायचा नाही, पण सुंदर असा आपल्याला हा गोळा असा करून घ्यायचा आहे आणि छान असं मळून घ्यायचं परत एकदा. मळा जेवढं मळाल तेवढं या मिठाईसाठी अतिउत्तम आहे. तर पाहू शकता, आपण परत एकदा हे पीठ छान असं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपण या पिठाचा गोळा करायचा आहे आणि गोळा करून मोठा असा गोळा हा लाटून घ्यायचा आहे. आता व्यवस्थितपणे आपण हा गोळा लाटून घेऊयात. जास्त पातळही करायची नाही आहे ही जी चपाती आहे ती, आणि जास्त आपल्याला अशी मोठी जाडसर अशी करायची नाहीये. तर आता आपण ही मोठी अशी चपाती बनवून तयार केलेली आहे आणि आता आपण याचा रोल बनवणार आहोत.
तर पाहू शकता पोळपाटाच्या बाहेर गेलेली आहे, एवढी मोठी ही आपण चपाती बनवून तयार केलेली आहे. आता त्याच्यावरती परत आपण तेल लावून घेऊयात आणि तेलावरती आपण मैदा लावणार आहोत. कॉर्नफ्लॉवर सुद्धा लावू शकता किंवा मैदा लावला तरीही चालेल. म्हणजे छान अशा पाकळ्या पडतात आपण जी मिठाई बनवणार आहोत त्यासाठी. तर भरपूर असा मैदा आपण लावून घेत आहोत, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण रोल करून घेऊयात. तर हलक्या हाताने व्यवस्थितपणे असा हा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता या एका बाजूला आपण पाणी लावून घेणार आहोत, कारण तेलामध्ये जर आपण ही मिठाई जेव्हा सोडतो तर त्यावेळी हे सुटणार नाही मिठाई, आणि मग यासाठी आपण पाणी लावून घेऊयात. तर आता पाणी लावलं आणि मग परत आपण हे अशा पद्धतीने रोल बनवून घेतलेला आहे. आणि आता आपण कट करायचे आहेत पीसेस. तर कशा पद्धतीने आपण कट करत आहोत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने आपण कट करून घेऊयात आणि मग हलक्या हाताने असा एकवटून दाबून घ्यायचा आहे. अगदी असं नुसतंच दाबायचं नाहीये, तर त्या कडा आतमध्ये कशा वळल्या जातील या पद्धतीने ही जी मिठाई आहे, जी आपण मिठाई बनवत आहोत ती दाबून घ्यायची आहे. कडा आहेत त्या आतमध्ये वळायला हव्यात. पाहू शकता परत एकदा सुंदर असं हे आपली जी मिठाई आहे ती तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने आपण सर्व रोल हा कट करून घेत आहोत आणि दाबून सुद्धा घेत आहोत. आणि तयार आहे आपली ही मिठाई फ्राय करण्यासाठी. तर आता आपण एका बाजूला पाक तयार करूयात. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे पाणी. तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि दीड वाटी आपण साखर ॲड करणार आहोत यामध्ये. आणि सतत साखर ही हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली साखर कधी चिकटणार नाही भांड्यामध्ये. आणि व्यवस्थित असा आपला एकतारी पाक आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपण वेलची पावडर किंवा वेलची कुटूनही घालायची आहे आपल्याला.
आता मी कुटलेली वेलची ॲड केलेली आहे आणि पाण्याला चांगला उकाळा येत आहे. आता आपण सतत असं हलवत राहायचं आहे जेणेकरून आपला पाक जो आहे तो व्यवस्थित तयार होईल. तोपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात आपली ही मस्त असे रोलचे कट केलेले पीस. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गरम तेल झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि मग आपल्याला हे सर्व रोलचे कट केलेले पीसेस आहेत ते आपण या पद्धतीने ॲड करणार आहोत. आणि मीडियम किंवा स्लो गॅसवरती आपण ही मिठाई आहे ते फ्राय करणार आहोत, जेणेकरून आतमधून सुद्धा छान अशी खुसखुशीत क्रिस्पी अशी ही मिठाई आपली तयार होईल आणि सुंदर अशी टेस्ट सुद्धा येईल. तर जर तुम्ही फास्ट जर कराल आणि फास्ट गॅसवरती जर तुम्ही ही मिठाई फ्राय कराल तर मात्र आतमध्ये ती कच्ची राहण्याची शक्यता आहे आणि पिठाळ पिठाळ म्हणजे पीठ पीठ लागण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा तुम्ही मीडियम करता किंवा जे गॅस आहे ते तुम्ही स्लो किंवा मीडियमवरती ठेवून जेव्हा हे फ्राय करता पहिल्या प्रथम तेव्हा आतमधून छान अशी मिठाई खुसखुशीत क्रिस्पी होते आणि वरतून छान अशी कलरसुद्धा येतो. तर आपल्याला मीडियम गॅसवरती ही मिठाई फ्राय करून घ्यायची आहे. तोपर्यंत पाक आपला तयार झालेला आहे. एक तारी पाक आपला बनलेला आहे, पाहू शकता तार धरत आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि ही मिठाई जी आहे ती आपण छान अशी फ्राय करून घेऊयात. तर आता एका बाजूने आपण ही छान अशी पलटून घेऊयात. अशा पद्धतीने अलटून पलटून सर्व बाजूने आपल्याला छान अशी मिठाई फ्राय करून घ्यायची आहे, अगदी गोल्डन कलरवरती. पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे, अगदी गोल्डन कलर. आणि आता आपण डायरेक्ट कढईमधून तेलातून फ्राय करून काढल्यानंतर लगेचच आपण पाकामध्ये ॲड करत आहोत. आता परत आपण उरलेली जी मिठाई तयार करणार आहोत तर ती सुद्धा आपण फ्राय करून घेऊयात आणि याच पद्धतीने पाकामध्ये ॲड करून घेऊयात. आणि मग पाकातील अशी ही मिठाई आहे ती एक दोन ते तीन मिनिटं ठेवायची आहे आणि मग लगेचच आपल्याला काढून घ्यायची आहे. जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही आहे. आणि तयार आहे आपली मस्त अशी टेस्टी अशी क्रिस्पी अशी ही मैद्यापासून तयार केलेली दोन वाटीमध्ये भरपूर अशी मिठाई.
पाहू शकता तुमच्या घरी जर पाहुणे येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ही मिठाई तयार करू शकता आणि खरंच त्यांना तुम्ही खायला घालू शकता. अगदी तुमची भरभरून कौतुक केले जाईल. आणि खरंच जर तुम्हाला ही मिठाई आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि थोडासा जरी माझा व्हिडिओ आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.